श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मी वर्षभरासाठी जो काही संकल्प केला आहे गुरुचरित्र पारायणाचा, त्यातलं हे दुसरं पारायण आहे. तर आता एक गोष्ट मला इथं सांगावीशी वाटते की गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करत असताना खूप गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात. तर या ग्रंथामध्ये 28व्या अध्यायात आपलं कोणतं कर्म असल्यामुळं पुढच्या जन्मी आपल्याला कोणती शिक्षा मिळते याचं या अध्यायामध्ये लिहिलेलं वर्णन केलेलं आहे. तर आपण जर एखाद्याचे उसनवार पैसे घेऊन बुडवले तर, किंवा एखादा व्यक्ती आपल्या पत्नीशी प्रतारणा करतो, किंवा एखादी सून आपल्या नवऱ्याला घेऊन वेगळं राहते, आई वडिलांपासून तोडते, तर पुढच्या जन्मी ती कुत्रीच्या जन्माला जाते. तर अशा अनेक गोष्टी, म्हणजे कसं आहे की अनेक वेळा माझ्या मनात येतं, अनेकांच्या मनात येतं की काही लोक खूप श्रीमंत असतात तर काही लोक अतिशय गरीब असतात. तर असं का असतं? तर याचं उत्तर या गुरुचरित्र ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे. कारण कसं आहे की जसं आपलं कर्म असतं तसाच आपल्याला पुढचा जन्म मिळत असतो आणि त्यामुळं प्रत्येकानं चांगलं कर्म करावं. जी व्यक्ती वाईट कर्म करते किंवा चुकीचं वागते तिला दुसऱ्या जन्मामध्ये त्याचं फळ भोगावंच लागतं. त्यामुळं आपण कुठलं पाप केल्यानंतर पुढच्या जन्मी आपल्याला कुठला जन्म मिळणार आहे हे इथं ह्या 28व्या अध्यायामध्ये लिहिलेलं आहे. तर असं गुरुचरित्र ग्रंथामध्ये अनेक महत्त्वाच्या गोष्टी लिहिलेल्या आहेत. त्या आपल्याला वाचन करत असताना जर आपण मनापासून गुरुचरित्र ग्रंथ वाचन करणार असू, करत असू, तर त्या सगळ्या गोष्टी माहिती होत्या त्या. आणि त्याचं निवारण कसं करायचं, म्हणजे आपल्याकडून कळत न कळतपणे होणाऱ्या चुकांसाठी आपण कसा पश्चाताप करू शकतो. जर आपल्याकडून एखादी चूक झाली असेल आणि त्याचा आपल्याला पश्चाताप करायचा असेल तर या ग्रंथामध्ये असं लिहिलेलं आहे. त्याचं उत्तरसुद्धा या ग्रंथामध्येच दिलेलं आहे की तुम्ही तुमच्या गुरूंना शरण जा, कारण गुरुशिवाय तुम्हाला या संसार सागरातून कुणीही बाहेर काढू शकत नाही. गुरु हेच तुमचे मार्गदर्शक आहेत, त्यामुळं गुरूंना शरण जा. म्हणजेच प्रत्येकानं एकदा तरी हे गुरुचरित्र पारायण करावं किंवा ऐकावं तरी. आणि या ग्रंथामध्ये असं सुद्धा लिहिलेलं आहे की जर आपण आपल्याला गुरु आणि परमेश्वर दोन्हीही भेटले तर पहिल्यांदा आपण गुरूंना नमस्कार करावा, कारण परमेश्वरापेक्षा सुद्धा मोठे गुरु असतात.
परमेश्वर एक वेळ आपल्याला कोपला तर गुरु आपलं रक्षण करतो, पण गुरु जर आपल्यावरती कोपले तर परमेश्वर आपलं रक्षण करू शकत नाही. म्हणून गुरूंची सेवा करणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे. त्यामुळं शक्य होईल तितकी प्रत्येकानं गुरूंची सेवा करावी. ज्यांना पारायण करणं शक्य होत नाही त्यांनी गुरूंचं, दत्तगुरूंचं एखादा मंत्र म्हणावा, म्हणजे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र रोज 11 वेळा, 21 वेळा किंवा एक माळ असा तरी नक्कीच जपावा. यामुळं सुद्धा बघा तुमच्या आयुष्यातल्या अडचणी दूर होण्यासाठी मदत होते. त्यामुळं प्रत्येकानं जमल तेवढी गुरूंची सेवा करावी आणि चांगलं कर्म करावं. कारण कसं आहे की आपलं या जन्मीचं चांगलं कर्मच आपल्याला पुढच्या जन्मामध्ये त्याचा आपल्याला फायदा होतो. नाहीतर आपल्याला पुढच्या जन्मामध्ये अनेक वेळा यावेळी जे काही आपण कर्म करतो चांगलं वाईट, त्याचं फळ आपल्याला पुढच्या जन्मामध्ये भोगावं लागतं. त्यामुळं साहजिकच आहे प्रत्येकानं चांगलं कर्म आणि परमेश्वराचं नामस्मरण या दोन गोष्टी नक्की कराव्या त्या. त्यामुळं बघा नक्कीच पुढचा जन्म आणि हाही जन्म आपला गुरूंच्या आशीर्वादानं सुखासमाधानामध्ये व्यतीत होतो. किंवा दर गुरुवारी आपण एखाद्या दत्तगुरूंच्या मंदिरात जावं, स्वामी समर्थांच्या मंदिरात जावं, यथाशक्ती तेथे आपण दानधर्म करावा, भुकेलेला नेहमी अन्न द्यावं, कपिला गायीची सेवा करावी, तुळशीला रोज पाणी घालावं. अशा साध्या सोप्यासुद्धा आपण गोष्टी जरी केल्या ना तरी गुरूंचा आपल्याला आशीर्वाद मिळतो. आणि बघा असंही या ग्रंथामध्ये असंही लिहिलं आहे की आपल्या घरी जर कोणी एखादी व्यक्ती आली आणि जर तिचा अपमान करून आपण हाकलून दिलं तर पुढील जन्मामध्ये आपण म्हणजे आपण कुत्र्याच्या जन्माला जातो. कारण कसं आहे की आपल्या घरी आलेली व्यक्ती आणि तिला अपमान करून हाकलून देण्यापेक्षा तिला पोटभर जेवू घाला, कारण परमेश्वर हा कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्या घरी येत असतो. त्यामुळं कसं आहे की आपल्याला होईल तितकी यथाशक्ती प्रत्येकानं गुरूंची सेवा करावी. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.